मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी सुरू झालेल्या आंदोलनाला राज्यभरातून लाखो मराठा बांधवांचा मोठा पाठिंबा मिळतोय. मात्र परिसरातील खाऊगल्ली आणि हॉटेल शासनाकडून बंद केल्यामुळे आंदोलकांना अन्न पाण्यासाठी मोठी गैरसोय सहन करावी लागतेय. पिण्याच्या पाण्यापासून ते अन्नधान्यापर्यंतच्या अडचणी गंभीर होत असल्याची बातमी समजताच राज्यभरातून मदतीचे हात पुढे येऊ लागलेत. त्याच अनुषंगानं रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातून कर्जत सकल मराठा समाजानं पुढाकार घेतला असून मोठ्या प्रमाणावर अन्न पाण्याची मदत घेऊन मुंबई गाठली. कर्जतहून आलेल्या कार्यकर्त्यांनी पाच हजार भाकऱ्या, अडीच हजार मिरची ठेच्याची पाकिटं आणि पाच हजार पाण्याच्या बाटल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं आझाद मैदानावर आंदोलकांपर्यंत पोहोचवल्या. आंदोलनासाठी आलेले बांधव भिकारी नाहीत, त्यांच्याकडे पैसे आहेत, पण शासनाकडून हॉटेल्स आणि दुकानं बंद ठेवून त्यांची उपासमार करण्याचा प्रयत्न केला जातोय, असा सूर यावेळी कर्जत सकल मराठा समाजानं व्यक्त केला. सामग्री खरेदीसाठी अवघ्या काही मिनिटात कर्जतमधील बांधवांनी लाखो रुपयांचा निधी उभा केला. कर्जत तालुका मराठा आरक्षणाच्या लढ्यात नेहमीच आघाडीवर राहिला असून यावेळी दाखवलेली एकजूट पाहून आंदोलनात नवचैतन्य निर्माण झालंय. कर्जत सकल मराठा समाज बांधवांनी दिलेल्या या हातभारामुळे आझाद मैदानावरील मराठा बांधवांच्या चेहऱ्यावर दिलासा उमटलाय. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.